अल्ट्राटेक सिमेंट कंपनीस संभाजी आरमारनं दिला उपोषणाचा इशारा. होटगी स्टेशन येथील शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात संभाजीनगर आरमार ते जिल्हाधिकारी आशीर्वाद साहेबांना निवेदन दिलंय. नोकरी, व्यवसाय, टेंडरचे आमिष दाखवून तेथील शेतकऱ्यांच्या जमिनी घेत 1995 साली अल्ट्राटेक सिमेंट कारखाना तयार झाला. कारखाना सुरू झाल्यापासून तेथील बाधित शेतकऱ्यांनी विचारणा करण्यास गेल्यानंतर आज तागायत नोकरीही आणि टेंडरही दिलं नाही. कोणत्याही प्रकारच्या नोकरी अथवा टेंडर प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना न देता राजकीय दबावातून इतरांना ठेकेदारी देणे असे प्रकार घडत असताना अल्ट्राटेकच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली. त्यावेळी अधिकाऱ्यांनी आम्हाला विचारून शेतजमिनी दिल्या का, अशा प्रकारे अरेरावीची भाषा करत बाधित शेतकऱ्यांना डावलले. माहिती घेतली असता कारखाना व्यवस्थापकांच्या जवळील लोकांना टेंडर, हॉटेल व्यवसाय करण्यास देत आहे असं निदर्शनास आलं. कारखान्यालगत असलेल्या शेतात उडणाऱ्या सिमेंटच्या डस्टमुळे प्रदूषित झालेल्या जमिनी नापीक झाल्यानं कारखान्यात जाब विचारण्यास गेलेल्या शेतकऱ्यांना कोणतीही नुकसान भरपाई दिली नाही. वैतागलेल्या शेतकऱ्यांनी संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्यासमोर कैफियत मांडली असता या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी निवेदन देत कारखान्याच्या गेटसमोर प्रकल्पग्रस्त शेतकरी बांधवांसोबत उपोषणास बसण्याचा इशारा देण्यात आलेला आहे.